आपल्या का अल्प वेळ आहे, उगा वेळेच्या पुढे जायचं नाही. तसं कीर्तन साडेसातला चालू झालं म्हणल्यावर साडेनऊ पर्यंत, बरोबर आहे का नाही? चाललंच पाहिजे ना. हा बाबा का फुकट आला काय तुमच्याकडे? हा तर म्हणा बाबा पुन्हा पुन्हा ते नाही बोलावं लागतंय महाराज, नाही जाणार वेळेच्या पुढे, नाही जाणार. आमच्या असणारे गुरुबंधू लय हसताय मला, तुम्हाला बऱ्याच लय काय गोष्टी आहे ना अजून लय कमी आहे, अजून लय पुढे जायचंय महाराज. आणि तिथपर्यंत मला तुमचं चोपदार लय आवडलं बरं का. चोपदार जातो मी घेऊन सगळं. बाबा येत आहे ना? हा वा रे वा, मग आता नाही नेणार. अरे चोपदाराच्या टोपीला लाईट आहे म्हणजे सोपं आहे का? इथं बाबाच्या फेट्याला धुणं नाही, पण चोपदाराच्या काय कशी बसवली असेल मला तर थोडी माहिती करून घ्यावं लागेल. आमच्या इकडले सुद्धा चोपदार असे असणारे धनधकट आहेत, पण आकलीने कमी का? तर तुम्ही थोडे नार म्हणजे असणारे आळशी झाली होती म्हणून बोललो बरं का. हा अभंगाचा भावार्थ मी तुमच्या पुढं मांडलाय. हा अभंग पूर्ण सुटावाच असं काही मी तर या मताचा माणूस आहे बाबा, कीर्तन कारण म्हणूनही मी अभंग सोडला नाही म्हणून. हा किंवा काय काय असे म्हणतात, दोन चरणाचा भावार्थ आपण पाहिला, बाकीच्या दोन चरणाचा भावार्थ पुढल्या वर्षी पाहू. पुढल्या वर्षी कसा पाहू? क्षण भंगूर नाही, जायच्या शरीर जाईल. हा किंवा ज्ञानोबराची ओवी, मासी पाक पाकडे तव हे काळा नाळाची कुंडी घातले लोणाची उंडी, माशी पाक पाकडे तवे सरील. मग पुढल्या वर्षी कसा अभंगाचा भावार्थ? पुढल्या वर्षी नको भाऊ, दोन वर्ष करून आला होता, आलता का नाही दोन वर्ष करोना? हा काय काय माणसाने करोनात माळा तुमच्या काय काढल्या का? मला वाटलं आमच्याकडेच काढल्या. नाही काढू द्यात बरं का, ज्यांनी ज्यांनी माळा काढल्या व्यासपीठावरून सांगतो मी, ऐका. इंदोरकर बाबा म्हणतात ते पुढल्या लाटीमध्ये मला एक कळत नाही महाराज, माळी काढणाऱ्याचा दोष का काळाचा दोष होत्या? वेळ होती वाईट का माणसाने मजाने माळा काढल्या? वेळ वाईट होते का नाही? होते ना वेळ वाईट. मग आता मी काय म्हणतो, आता पुन्हा सुधारणा झाली का नाही आपली सगळ्यात? पुन्हा माळा घाला ना. तुम्ही म्हणा पहिलेच बाबा असे भेटले तुम्ही आम्हाला, माळा काढाय सांगता आणि पुन्हा माळा, असं चालत का, असं जमत का? ह आताच्या काळात जमत.
हो जमत आहे महाराज. अहो काही काही लोक आपली माणसं आपला धर्म भ्रष्ट करण्यासाठी आपल्यात घुसत आहेत आणि आपली माणसं बाटवितात महाराज, त्यांच्या धर्मामध्ये करून घेतात, धर्मांतर करून घेतात. आणि आपण जर त्यांना जर बाजूला जर केलं आपल्या माणसाला, ज्याने माळ काढली त्याला जर म्हणलं काय हा, काय उपयोग आहे तुझा, तो माणूस काय म्हणून पुन्हा माळ घालील का कधी? नाही घालणार. त्याला सांगा उलट, अहो आमच्यामध्ये काय काय भजनानी माळा काढल्या होत्या चांगल्या चांगल्या, मी त्यांना पुन्हा म्हणलं घाला माळा. ते म्हणले महाराज जमतंय का? म्हणलं चंद्रभागेमध्ये स्नान करा आणि माळ पुन्हा गळ्यात घाला. तुम्ही फार नाराज झाले, फार शांत झाले, तुम्हाला पटलं नाही मी सांगितलं नाही? नसल्या घालायला नका घालू, मी मानणार नाही तुम्हाला. हो नाही म्हणणार मी. आम्ही रोजच माळा घालितो, हो रोज हार आहे आम्हाला, काय आम्हाला, पण आमची कधी हार हार तुम्हाला कधी भेटणार हार? बरं झालं ते तुम्हीच बोलले, नशीब. मी बोललो असं म्हणलं आता बाबा आमच्या मरणा उठला का काय, हा आहे का नाही? आपल्याला माहिती आहे राम नाम सत्य आहे, कुठं लिहितेत? तिथं लिहितेत बाबा त्या अमरधामामध्ये. आणि गेल्यानंतर उचलल्यानंतर म्हणतात राम नाम कोणाला, कोणाला, ज्याच्यातून राम, अशा आता बरीच लई आहेत, त्याच्यातून राम निघून गेलाय. ते देवाचं भजन करत, संतांचं भजन करीत. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हा व्रत एकादशी देव केशव तीर्थ तुळसी आणि कनिनोवा साधन आमचा विषय हरिकीर्तन संत संगती निरंतर ही मागणी माझ्या नारा महाराजांनी केलेली आहे. तुकोबरायची मागणी हिची दान दे ग देवा, हिची होई माझ्या आस, पंढरीचा वार करी वारी चुकून दे हरी. हा असणार नामचिंतन हा किंवा असणार नामदेवराय सुद्धा म्हणतात हिची देवा पै मागत चरण सेवा खंडित वास द्यावा पंढरीचा सदा संघ हरिदासाचा जन्म हो का भले देठाई परिणा चुको हरी भक्ती नामा म्हणे कमलापती हिची घडो पुढता पुढती. आपणही असणार पांडुरंग परमात्म्याकडे एक मागणी करूया. अकरा वर्ष आमच्या सप्ताला नाम सप्ताला झाले, पुढल्या वर्षी असणारं वर्ष पंढरीचं आमचं वर्ष आहे. एक असणार तप आमचं पूर्ण होणार आहे. एक तप आमचं पूर्ण झालं. हा, जीवनामध्ये कोणतीही साधना करत असताना एक तप जर पूर्ण झालं तर त्याचं असणारे फलश्रुती मिळाल, फळ मिळाल्याशिवाय राहत. हा जे पहिल्यांदा पहिल्या वर्षी जी माणसं इथं होती का नाही, हा मी सांगतो बरं का, हा पुढल्या वर्षी सुद्धा तुम्ही इथं मंडपामध्ये असणार.
तुम्हाला असणार म्हणजे असणारच, असं कसं असणारच आम्ही. हा आम्ही पुन्हा येऊ. आम्ही मी त्यांचं नाही सांगत, त्यांच्याशी काय घेणं नाही आपल्याला. माझे तुकोबाराय म्हणतात, उपजोनी या पुढती येऊ काला खाऊ दैवात. आपल्या नांगर हाकता नांगर तुम्ही आपलं एक असणार वावर नांगरायचं झालं. ऐका, फार नाही कीर्तन कळायला फार डोक्यावरून फिरला असं जाऊ द्या, तसं काही झालं नाही, पण तरी एक असणारा आपला असणारं वावर नांगरायचं झालं. आपण दुसऱ्या असणाऱ्या रानामध्ये नांगरी नेली, काय करतो आपण? सोडून देतो. काय करतो बाबा? जुनी माणसं आता म्हणा बाबा ट्रॅक्टर नांगरीत या कशाचं काय कर, तास पाडून ठेवतो का नाही?
चार पाच तास.
मग उद्या काय? आताच असणार थांबलंय महाराज, पण उद्याचा काल आहे ना. उपजोनी या पुढते येऊ काला खाऊ दैवात, वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काय काल्याचे. आज जी मंडळी कीर्तनाला आले नसतील त्यांनी उद्या सकाळी या, हा कमीत कमी काल्याचा प्रसाद घ्या. जीवनामधलं दुःख हरल्याशिवाय राहणार नाही, आनंद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अभंग माझ्या नारा महाराजांचा अगदी सोपा चिंतनही अभंग आहे, पण अभंगाचं चिंतन झालं असं म्हणणार नाही महाराज. व्रत सांगितलं, देव सांगितला, तीर्थ सांगितलं, नियम सांगितला, संगती सांगितली, हा त्याच्यामध्ये असणारी परंपरा सांगितली, सगळं काही असताना सुद्धा संतांची असणारी ही परंपरा आहे. विनवी विष्णुदास नारा आमुची ऐशी परंपरा. तुमचे पाच मिनिटं मी जास्त घेतले बरं का माऊली, माफ करा, माफी मागतो मी तुमचे. मागूच का नाही महाराज, अगदी खेळीमेळी वातावरण आहे, सुंदर असणारे मृदुंगाचार्य. ऐका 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 ऐका, काल्यामध्ये का नाही उद्या तुम्ही म्हणणार महाराज आम्हाला एकही प्रमाण म्हणाय दिलं नाही अभंगाचं, तुम्ही नाराज होऊ नका बरं का. हा नाराज होऊ नका, कारण का माहिती का एकच तास आपल्याकडे होता. अगदी गोड माणसं आहेत महाराज तुम्ही म्हणणारी, आणि एवढी सुंदर टाळकरी असल्यानंतर आहे ना महाराज, हा मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय, संगीत विशारद सारे गप्प बसा सारे गप्प बसा, तुम्ही एकटेच बॉम्बला, असं काही नाही तुमच्याकडे. हो तुम्ही अगदी खेळीमेळी वातावरणामध्ये. हा मी तर या मताचा माणूस आहे, नोटेशन कीर्तनात गायच्या हा अजिबात गायच्या नाही. पण काहीला असं आहे, कीर्तन सात ते नऊ, कीर्तन चालू होतं साडेसातला आणि चाल चालू होती ती संपत्ती साडेआठला, तर चाल साडेआठला संपल्या, बाबाने अर्ध्या तासात काय सांगायचं? मग असणारी माणसं म्हणतात महाराजांनी काय सांगितलंच नाही हो कीर्तनात. अरे असणारा एक दीड तास तुमचा गायकानेच घेतला, तुम्ही कीर्तनात काय सांगणार आहे? बरं त्याला कीर्तनकार जर तसा असला गुतत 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 धक्का स्टार्ट धक्का स्टार्ट, मग ठीक आहे, मग प्रमाणे झाले आणि चाली झाले तर अडचण नाही. म्हणजे प्रमाण देऊ नये असं मी म्हणणार आहे, प्रमाण दिलेच पाहिजे कीर्तनामध्ये, प्रमाण असल्याशिवाय नाही हो बाट्या प्रवचन होईल ना बाबा.
आहे का नाही? उभाटे प्रवचन म्हणते काय कीर्तन होणार आहे का? प्रमाण असलं पाहिजे. कीर्तनात रंग भरतो कशाने? हा, मग माझ्या नामदेवरायाने काला केला. ही कचटाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग. अभंग बोलता रंग हा कीर्तनी भरला, प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला, डोलू लागला. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई ऐसे बोले कबीर. नामदेव कीर्तन करी नाचे पांडुरंग. गायन केलं तर गोड आहे महाराज, गायन गोड आहे. गायनाचे रंगी शक्ती अद्भुत हे अंगी. हा, काही नाही, कितीही वेळ चाललं तरी गोडच वाटतं. एक तास असणारा माझा कुणीकडे गेला मला कळाला. हा, तुम्ही ऐकणारी मंडळी अगदी हुशार आहात. हा, काकडा, हरिपाठ, नित्यनियमाचं भजन. हा, आमचं काय महाराज, आम्ही तुकडे तुकडे पाठ करून आलेली माणसं आहेत. वारकऱ्याची गाथाच्या गाथा पाठ असते. ह्या विषय सोडून महाराज अभंगाचं चिंतन मी तुमच्या पुढे मांडला असं मी म्हणणार नाही. आज एकादशी आहे म्हणून हा अभंग घेतला, नाही तर सोपं होतं महाराज. याचे दान दे का देवा अभंग घेतला असता, त्याच्यावरती बोलता आलं असतं. देववस्तीची ती अभंगावरती बोलता आलं असतं. किंवा सोप्या सोपा मागणीचा अभंग कोणता माहिती का? नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देवा ऐसे करी. काकडा प्रकरणातला अभंग मागणी जमत नाही का? पण कोणी घेत? हा, काकडा त्याला पाठ असावा लागतो बुवा, मग काकड्यातला अभंग येईन त्याच्यासाठी. आणि जर घेतला तर मला विचारावं लागेल अभंग कोणता घेतला होता, आहे का नाही? असो, तुम्ही अगदी एक दीड तास, दीड तास तर नक्कीच बाबा अगदी शांत बसून कीर्तन ऐकलं. मीही तुम्हाला काही त्रास दिला नाही आणि तुम्हीही मला काही त्रास केला हा नाही केला, हा, काही त्रास केला नाही. पण तुम्ही तुमच्या शरीराला सुद्धा काही त्रास दिला. हा, भजन केलं पाहिजे का नाही? भजन नंतर काय, हा जरी फराळा असलं तरी सुद्धा आहेच ना. हा, मग भजन केलं पाहिजे बरं का. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. अभंगावरती बोलत असताना माझ्या मुखामधून काही चुकीचे शब्द गेले असेल तो माझ्या बुद्धीचा दोष आहे. सुंदर असणारी साऊंड सिस्टम आहे, सहज बोललं पण आम्हाला सवय लागली ती माईकच्या जवळ जायची. ज्यावेळेस खराब होईल त्यावेळेस कळत, तोपर्यंत नाही कळत महाराज. हा, मग हे लय अवघड आहे बरं का महाराज. ये रीती माईक दुःखाची हे म्हणायचं फक्त, माईक नसला का ब्राह्मणच म्हणत नाही काय. माईक काय काय गायक महाराज जर उभे राहिले आणि माईक जर नसेल ना ते म्हणतच नाही. काय का म्हणत नाही? बरोबर आहे त्यांचं. माईक नसताना प्रमाण म्हणायचं म्हणायचंच नाही महाराज. म्हणलंच नाही, म्हटलंच नाही पाहिजे. बरं झालं तुम्ही सांगितलं मला, मी माईक घेऊन आलोय. हो, माझ्यासोबत माईक आहे, पण मी ऐकली इथलं सिस्टम सुंदर होती म्हणून मी माझा माईक काढला. हा, एक एक नाही महाराज, येत एक एका होणी बळीत महाराज, कोणी कमी नाही बरं का. हा, सगळे असणारी सुंदर आहे, ऐकणारी मंडळी सुंदर आहे. जेवढा मंडप आहे तेवढीच माणसं आहेत, जेवढ्या चटाया टाकले जेवढे बसकरे तेवढेच बसलेत. काही वरती बसली जागा नाही झाली तर कुठे ऐका कीर्तन, कुठेही बसून ऐका, पण कीर्तन ऐका. वर भोंग्याचा आवाज गेला तरी घरातले म्हणले आम्ही ऐकलं. जे जे कीर्तनाला आले ते देव आहेत, जे घरी राहिले ते महादेव आहेत, आणि ज्यांनी बाहेरून मंडपाच्या कडाने हिंडू हिंडू कीर्तन ऐकलं ते ब्रह्मदेव आहेत. आहे का नाही? ऐकलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. असं सुंदर असणारी साऊंड सिस्टम, सुंदर सगळे असणारी सात सात संगत कीर्तनाचा आत्मा आहे महाराज. त्याच्याशिवाय कीर्तन होत नाही. आणि एखादा म्हणत असेल मला गायकाची गरज नाही, तर म्हणा बाबा तू एकटाच कीर्तन कर, आम्ही उभे सुद्धा राहत नाही. असो असणारी आदरणीय हरिभक्तपरायण सर्वच असणारी सप्ताह कमिटी असेल, गावकरी मंडळी असेल, त्यामध्ये आमच्या असणारे बिन्नर महाराज असतील, सदगिरी महाराज असतील. आणि मला वाटतं या गावामध्ये सगळी सदगिरीच आडनावाची माणसं असतील नाही का? हा, आमचे एक मित्र आहेत बरं का सदगिरी महाराज. आता इकडले चांगले कीर्तनकार, प्रख्यात कीर्तनकार सुद्धा आहे, तुम्हालाही माहिती आहे. पण आमचे एक पखवादवादक मृदुंगाचार्य एक सदगिरी महाराज आहेत. हा, का ऐकल्याबरोबर कळलं का माणसं प्रामार्थिक असणार, वाडी छोटी का असाना पण माणसं, गाव लय मोठा असावं का थोडा असावं, सगळे गावातले लेझिम खेळणारेच असले पाहिजे का? नाही, पुन्हा नाही कीर्तन चालू होणार, काळजी करू नका. कारण उद्याही मलाच बोलायचंय ना. पण काय नाही, तुम्हाला उद्या बदली बाबा देतो मी, जमन ना? जमल जमल, उद्या बदली महाराज देतो, काळजी करू नका. आणि जे महाराज येतील ते काय काय तुम्हाला म्हणणार नाही, तुम्हाला त्रास सुद्धा करणार नाही. उद्याचा बाबा तुमच्या पुढे बदली असणार. तुम्ही म्हणाल ओ महाराज तुम्हाला कशाला बोलवलंय आम्ही, दोन कीर्तन तुम्हाला का दिले, आमच्या गावाला परवडलं आहे का नाही? हा, आणि हे हेच ठीक आहे बरं का माऊली, नाही तर असे असणारी माणसं आहेत महाराज, जागरला एक कीर्तनकार, काल्याला दुसरं कीर्तनकार, का आपल्याकडं जास्त आहे म्हणून नाही. नाही ते म्हणतात नाही रात्री ऐकलं हो, मग सकाळी काय त्याच बाबाचं ऐकायचं, सकाळचं कीर्तन कोणाचंही ऐका, त्याच्यात वेगळं काय सांगायचं नाहीच महाराज. असो झालेली सेवा विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या चरणावरती समर्पित करतो. तुम्हा सर्व वारकरी चरणावरती नतमस्तक होतो आणि माफ करा, आल्यानंतर तुमच्यासोबत काही बोललो नाही आणि आता कीर्तन झाल्यावर सुद्धा बोलणार नाही, बोलणार, माफ करा आजच्या दिवस. हा, मग उद्या सकाळी बोल, काय बोलायचं ते बोला, हा वाट लावेपर्यंत बोला, म्हणजे वाट लावेपर्यंत बोला असं म्हटलं हो मी, आहे का नाही? हा तिथपर्यंत बोला. हा आणि नियम काही आणि नियम असावं महाराज वारकऱ्या जीवनामध्ये. बाबा पंधरा मिनिटं जास्त झाले का हो? हा हाय माणसं येताना महाराज घड्याळ पाहुणे येतात, येताना येताना घड्याळ पाहुणे येता का तुम्ही? नाही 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 नाही, साडेसातला मंडपात येतात, पण नऊच्या पुढे गेले म्हणतात बाबाने का पंधरा मिनिटं जास्त घेतले, पण आले किती वाजता हे नाही पाहत. पण कीर्तन वेळेत संपलं पाहिजे. विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल. कोणी कोणी देवा कोणी उचले नाही उचारिला अधिकार मी आपुला. तुका म्हणे